नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नांदगाव शहरातील सर्वांना परिचित असणारे गुरुवर्य आदरणीय तोताराम भिका घुगे सर यांची एकोणावीसशे अठ्ठ्याऐंशी साली दोन मार्कवरून संधी हुकली होती, परंतु ती जिद्द मुलाने बाळगून आज आपल्यासमोर पोलीस उपनिरीक्षक पदी संकेत घूगे यांची महाराष्ट्र लोकसेवा आयोग स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण होऊन नियुक्ती झाली आहे. यावेळी आमच्या वृत्तवाहिनीशी बोलताना नवनियुक्त पोलीस सहाय्यक संकेत घूगे यांनी बोलताना सांगितलंय की मी आज माझ्या वडिलांचं स्वप्न पूर्ण केलंय, मला आज खूप खूप आनंद झालाय. नांदगावकरांच्या यादीमध्ये पुन्हा एक पोलीस उपनिरीक्षकाची भर पडली आहे. नाशिक शिक्षण प्रसारक मंडळामध्ये नोकरी करत असताना नांदगाव तालुक्यातील वाखारी येथे मुख्याध्यापक म्हणून वडील सेवानिवृत्त झाले आणि आई मोहिनीदेवी रुंगठा प्राथमिक हायस्कूलला शिक्षिका म्हणून कार्यरत आहेत.
नमस्कार, माझे नाव संकेत घूगे. नुकतेच महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत जाहीर झालेल्या निकालात माझी पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झालेली आहे. एका शिक्षकाच्या मुलाने पोलीस उपनिरीक्षक बनणं हे एक वेगळंच वाटू शकतं, परंतु याचे स्वप्न माझ्या वडिलांनी मला दिले. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली त्यांनी पोलीस उपनिरीक्षक पदासाठी परीक्षा दिली होती, परंतु अवघ्या काही गुणांसाठी त्यांची ही संधी हुकली. त्यानंतर त्यांचे हे स्वप्न त्यांच्याकडूनच मला मिळाले आणि नुकतीच निका जाहीर झालेल्या निकालात माझी पी एस आयमधून माझी निवड झालेली आहे आणि या यशामध्ये माझ्या आईवडिलांचा सगळ्यात मोठा वाटा आहे.
लाल दिवा न्यूजसाठी अनिल धामणे, नांदगाव.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
अस्सलाम वालेकुम.